तर ही आहे Maruti Carry CNG मध्ये. तर काय डिटेल्स आहेत?
ही 2023ची गाडी आहे आणि रनिंग फक्त 23,000 झालेलं आहे. गाडी एकदम कंडिशनमध्ये आहे. फर्स्ट ओनर आहे. MH 12मध्ये आहे. पेट्रोल CNG मध्ये मारुती सुझुकीची cary आहे.
तर आता तुम्ही बघू शकता, मारुती सुझुकीची सुपर cary CNG petrol मधली गाडी आहे. 2023ची गाडी आहे आणि फक्त 23,000 किलोमीटर झालेली आहे. तर गाडी आहे MH 12, म्हणजे पुणे पासिंग मधली गाडी आहे. गाडीचे टायरची कंडिशन, गाडीची बॉडीची कंडिशन, तर ओव्हरऑल गाडी सिल्वर कलरमध्ये आहे आणि पुणे पासिंग असल्यामुळे गाडीला प्रचंड डिमांड आहे. जर तुम्ही तुमच्या ट्रान्सपोर्टच्या व्यवसायासाठी एखादी Maruti Carry CNG गाडी घेण्याचा विचार करत असाल तर तुम्ही नक्कीच ही गाडी प्रेफर करू शकता. गाडीची बॉडी सुद्धा तुम्हाला मी बॅक साईडने दाखवतोय, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. इथे गाडीची स्टेपनी आणि ही ओव्हरऑल गाडीची बॉडी तुम्हाला बघायला मिळते. एकदम चांगल्या कंडिशनमध्ये ही गाडी वापरलेली आहे आणि एकदम कमी चाललेली आहे आणि लेटेस्ट गाडी आहे. तर आता आपण गाडीचं इंटिरियर सुद्धा बघूयात. गाडी अगदी अनटच आहे, कुठेही गाडीला स्क्रॅच नाहीये, स्क्रॅचलेस गाडी आहे. गाडीचे इंटिरियर सुद्धा तुम्ही बघू शकता. हा आहे गाडीचा डॅशबोर्ड आणि त्यानंतर हे आहेत गाडीचे लेदरचे सीट्स कव्हर. तर एकदम चांगल्या कंडिशनमध्ये गाडीचे केबिन सुद्धा आहे. तर ज्याला कोणाला ही गाडी आवडली असेल आणि गाडी घेण्याचा विचार करत असाल तर त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती यांना कॉन्टॅक्ट करा आणि गाडी जर प्रत्यक्ष बघायची असेल तर तुम्ही यांच्या ऑफिसला व्हिजिट करा. तर यांचं ऑफिस जे आहे ते पुण्यामध्ये कात्रज कोंढवा रोडवर राधाकृष्ण शाळेच्या जवळ आहे. तर तुम्ही इथे येऊन गाडी प्रत्यक्ष बघा. गाडीवरती साधारण 90 ते 95% लोन सुद्धा तुम्हाला करून दिलं जाईल. थोडंफार तुम्हाला डाऊन पेमेंट करावं लागेल.